करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन येत असतो. प्रत्येक दिवस हा सुंदर कसा आणि कशा प्रकारे, त्याचप्रमाणे कोणत्या विचाराने आपलं मन आनंदी राहील. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही आपली चांगल्या पद्धतीने कशी होईल, कारण निघून गेलेले दिवस हे पुन्हा आपल्या आयुष्यात येत नाही. आता आपण जेव्हा लहान होतो, लहान असताना जेवढ्या आपण गमती जमती केल्या, जेवढं आपण खेळलो, ते दिवस आपल्याला पाहायला मिळतील का हो? कितीही पैसे देऊन जरी आपण प्रयत्न केले तरी पुन्हा ते दिवस प्राप्त होणार नाही. कारण एकदा ती वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा ती वेळ येत नाही. म्हणून मागे राहिलेल्या आठवणी आपला संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर पिछा सोडत नाही. त्या गोष्टी आपल्या पाठीमागेच येत असतात. आपल्याला लहानपणापासून इच्छा असते. काय आठवण होती? मला सायकल घ्यायची होती, मला गाडी घ्यायची होती, मला ते करायचं होतं, मला हे करायचं होतं. म्हणजे आपली स्वप्न असतात. शेवटी आपल्या आठवणी कायम राहतात, दिवस तर निघून जातात. एखादी अशी गोष्ट राहते ती अजूनपर्यंत आपल्याला बघा आठवणीत कायम राहते. बालपणापासून सुरुवात झालेली बघा एखादी गोष्ट असेल, एखादी वस्तू असेल, ती स्मरणात राहते. आणि ती गोष्ट जर आपल्याला दिसली की आपल्याला अजून आठवते, ही गोष्ट, ही वस्तू मी लहानपणापासून आठवत होते आणि अजूनपर्यंत मला मिळाली नाही. असं होत असेल नक्कीच ना, कारण या आठवणी येतो, आठवणी कायम राहत असतात, दिवस मात्र निघून जात असतात. जर आपण पाहायला गेलो ना, माणसाची ओळख स्वभावातून असावी, नावातून नाही.
आपण विचार करतो, माझ्या आयुष्यात सुद्धा अनेक माणसं होती, परंतु आपण फक्त नावानेच आपण ओळखायचो, अरे हा ना तो, हा, परंतु स्वभावाने नाही ना. ही व्यक्ती कशी आहे, कसा स्वभाव आहे, कशा प्रकारे त्यांच्यामध्ये नम्रता आहे, कशा प्रकारे ती व्यक्ती बोलत आहे. एखाद्याला हसवण्याची जिद्द असली पाहिजे, दुःख देण्याची नाही. आपण लहानपणापासून एखाद्याला त्रास देत आलो, एखाद्याशी बोलताना आपण कशा प्रकारे बोलत आहोत ते आपण पाहिलं नाही, बरोबर की नाही. आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये, इतरांच्या चेहऱ्यावर कधी दुःख येता कामा नये. एखाद्या बघा प्रत्यक्षपणे जसं नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन वर्ष केव्हा येतं? संपूर्णपणे तीनशे पासष्ट दिवस गेल्यानंतर नवीन वर्षाची सुरुवात होते. परंतु जेव्हा नवीन वर्ष आपण पाहत असतो तसंच नवीन दिवससुद्धा हा नवीन वर्षासारखाच आहे. प्रत्येक दिवस म्हणजे प्रत्येक वर्ष आहे, बरोबर की नाही. दिवस जसा उजाडत असतो तशी रात्र होते आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस आपला नव्याने सुरुवात होतो. परंतु काय करायचं आहे ते आपण स्वतःहून ठरवलं गेलं पाहिजे. कालच्यासारखंच जर आपण आज जर करत असू त्याला अर्थ नाही ना, काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. जे येत नाही ना ते प्रयत्न आपण नक्कीच केले पाहिजेत. आणि ज्या आठवणी आहेत ना त्या कधी बघा, हा सुद्धा भाग आपल्याला समर्थ नक्कीच प्राप्त करून देणार आहेत. ज्या ज्या आठवणी आपल्या आहेत ना त्या आपल्या पूर्ण होत नाही. आपली इच्छा असते, मागणी असते, पण शेवटच्या श्वासापर्यंत आपली ती मागणी पूर्ण होत नाही, शेवटची इच्छा राहून जाते. अहो गेल्यानंतर सुद्धा लोक बोलतात, अरे या व्यक्तीला हे करायचं होतं, त्याची इच्छा मात्र राहून गेली, मग ती पूर्ण कधी होणार? बघा कसा भाग दिलेला आहे. कारण ज्या जिभेवर सतत पैशांची आणि प्रॉपर्टीची भाषा असते, ज्या मुखातून जे शब्द निघतात त्या व्यक्तीकडून माणुसकीचं दर्शन अजिबात घडणार नाही. परंतु ज्या व्यक्तीच्या जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ असतं ना, ती व्यक्ती अतिशय नम्रपणे बोलत असते. कारण समोरची व्यक्ती पाहूनच आपण आपल्या सुखदुःखाची भाषा तिथे मांडली गेली पाहिजे. जर समोरची व्यक्ती ऐकूनच घेत नसेल आणि आपण संपूर्णपणे इतिहास त्यांच्यासमोर मांडून ठेवला तर काही होईल का हो? अजिबात होणार नाही. उलट ती व्यक्ती हसून जाईल किंवा लक्ष न देता निघून जाईल. दोघांपैकी एक तर नक्कीच करेल. परंतु अशा काही गोष्टी असतात ज्याप्रमाणे इमानदारीने कमवणाऱ्या लोकांचे बघा स्वप्न कधीही पूर्ण होत नाही.
पण त्यांची झोप मात्र नक्कीच पूर्ण होते. आपण एखादं काम इमानदारीने पूर्ण केलं, परंतु आपल्याला जेवढं काही प्राप्त झालेलं आहे, जेवढं कष्ट घेतलेले आहेत, त्या कष्टातून आपल्याला त्याचं फळ नक्कीच प्राप्त झालं, परंतु आपले स्वप्न पूर्ण झाले नाही. परंतु ज्याप्रमाणे स्वप्न पूर्ण झाले नाही, परंतु आपण ज्याप्रमाणे कष्ट केलेले आहेत ते चांगल्या पद्धतीने केलेले आहेत, प्रामाणिकपणाने केलेले आहेत, इमानदारीने केलेले आहेत, त्यामुळे रात्रीची झोपसुद्धा उत्तमाची लागेल. जर आपण एखाद्याला फसवून, एखाद्याला बघा त्रास देऊन जर ते काम पूर्ण केलं तर आपल्याला झोपसुद्धा लागणार नाही. इच्छा पूर्ण होतील, जे घ्यायचं ते पैशाने तू विकत घेशील, परंतु तुला रात्रीची झोप चांगली लागणार नाही. सतत त्या गोष्टींचा तुझ्या डोक्यामध्ये, मनामध्ये तेच विचार असतील, बरोबर की नाही? म्हणजेच आपला ज्या प्रकारे आपण बोलतो, आपलं मन शांत नसतं, चलबिचल असतं. चलबिचल होण्याचं कारण म्हणजे आपलं काम. शांततेचा मुखवटा काढून टाकला पाहिजे. जर मनातून शांतता हवी असेल तर मनातलं युद्ध जिंकावं लागेल. आपण बाहेरचं युद्ध पाहतो, बाहेरची भांडणं पाहतो, परंतु आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवता आलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीला जेव्हा धक्का लागतो तेव्हा आपल्या मुखातून बघा सॉरी हा शब्द, माफ करा असं निघालाच पाहिजे. नाहीतर तू तू मयमय करून काही साध्य होणार नाही. लोक हसण्यासाठी असतात, बरोबर की नाही? जसं वर्ष जरी नवं असलं तरी आठवण जुनीच असणार. मग आपण विचार करतो, अरे मला यातील कोणीही लोक ओळखणारी नाही आहेत, परंतु आपण विचार करतो ना, नवीन दिवसाची सुरुवात केलेली आहे, मग नवीन दिवसामध्ये आपल्याकडून का भांडणे व्हावी, बरोबर की नाही? आपल्या मुखातून का वाईट शब्द निघावे? कधी कधी दिसणारी साधी माणसं ही जीवनाची खरी किंमत सांगून जातात. त्या आयुष्यात अनेक प्रकारची माणसं येतात, परंतु काही माणसं अशी असतात की ती आपल्याला बघा असे काही प्रश्न विचारतात की त्या प्रश्नांमध्ये आपण अडकून राहतो. परंतु काही माणसं अशी असतात की आपण ज्या प्रश्नांमध्ये अडकलेलो आहोत त्यांची उत्तरं सहजपणे देऊन जातात. मग आपण विचार करतो, अरे अशी आपल्या आयुष्यामध्ये असली पाहिजे. परंतु आपण सुद्धा किती त्या व्यक्तींवर अवलंबून राहणार, बरोबर की नाही?
आपल्यालासुद्धा बुद्धी दिलेली आहे, आपल्यालासुद्धा डोकं दिलेलं आहे. आपलं घर हे झोपडी असो किंवा बंगला, जर संस्काराची साथ असेल तर ते मंदिर झाल्याशिवाय राहत नसतं. आता विचार करा, आपण दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहणारे आहोत. आपले वन रूम किचन असतं, वन आर के ना, बरोबर की नाही? एकाच घरामध्ये उठ बस असतं. आपल्यामध्ये नाही हो तेवढी capacity, two B H K, three B H K, five B H K. परंतु समाधानी राहता आलं पाहिजे. समोरच्या व्यक्ती बंगल्यामध्ये राहते, आयुष्य आरामात राहते. आता त्यांच्याकडे पाहून आपल्या घरामध्ये सुख वैभव प्राप्त होईल का? नाही आहे. त्यांची मेहनत काय, त्यांचे कष्ट काय, त्यांचं संपूर्णपणे बघा, वाडवडिलांची प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, त्यांच्या जीवावर ते जगत आहेत. आपण हातावर कमवतो आणि पानावर खातो, परंतु आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपली झोपडी असो, मातीचं घर असो किंवा बंगला असो, परंतु संस्कार असणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये जर आई वडीलच नसतील, विचार करा, आई वडिलांनी आपल्याला मोठं केलं आणि त्याच आई वडिलांना आपण वृद्धाश्रमात टाकून दिलं, बरोबर की नाही? तर त्या घराला किंमत आहे का हो? एक कोटीचं जरी घर असलं तरी त्या घराला किंमत नाही, आणि मातीचं घर असलं तरी त्या मातीला किंमत नाही. परंतु ज्या घरामध्ये आई वडील आहेत, भाऊ बहिणी आहेत, सुखाने नांदत आहेत, ते घर कसंही असो, परंतु ते घर मंदिरा बघा, प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आपण मंदिरामध्ये जातो, देवळामध्ये जातो, तिथे आपल्याला कसं प्रसन्न वाटतं, तसंच ते घर मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही. हा विचार आपल्या मनामध्ये यायला हवा. हीच तर खरी नवीन दिवसाची सुरुवात आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. कर्तव्य हाच प्रत्यक्ष पाहायला गेलो तर आपले धर्म आहे. प्रेम म्हणजे ईश्वर आणि सेवा म्हणजे आपली पूजा आहे आणि सत्य हीच खरी शक्ती आहे, बरोबर की नाही? असा भाग दिलेला आहे. नातेवाईक हे विरोधी असतात हो, परंतु तुम्ही कितीही चांगलं काम करा, ते टिकशिवाय राहणार नाही. आता आपल्याला समजून जायचं आपण कोणतं काम करत आहोत, त्याशिवाय लोक टीका करण्याचं थांबणार नाही. ज्या प्रकारे आयुष्याच्या शर्यतीत प्रत्येकाला जिंकावंसं वाटतं, स्वाभाविकच आहे, मात्र परिस्थितीकडे बघून थांबावं लागतं, कारण परिस्थिती शिकवते. आता आपल्यापेक्षा बघा कितीतरी लोक पैशाने मजबूत आहेत. आपल्याकडे पैसा नसतो, मग आपण काय करतो, कमीपणा घेतो. आपल्यापेक्षा चांगले एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडे नॉलेज आहे, आपल्याला थोडंफार कमी आहे. आपण काय करतो, अरे माझ्यापेक्षा टॅलेंट आहे. आपण काय करतो, आपल्याला कमी लेखतो. आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा जास्त चांगले कपडे घातलेले आहेत, आपण काय करतो, अरे आपल्या शर्ट पॅन्टकडे पाहतो आणि आपण कपड्यांकडे पाहिल्यानंतर विचार करतो, अरे माझ्यापेक्षा चांगला लुक त्यांना पाहायला मिळतो. मग या सर्व गोष्टी आपण आपल्यामुळे काय करत असतो, आपल्याला कमी करत असतो, आपल्याला कमी लेखत असतो. परंतु जर विचार जर केला ना, आपल्यामधला जो स्वभाव आहे, आपल्यामध्ये जी विनम्रता आहे ती लोकांपर्यंत आपल्याला पोचवायची, हेच खरं जीवनाचं उत्तमाचं कारण आहे. हे आपण मान्य केलं पाहिजे. जसं प्रेम हे प्रत्येक वयात तरुण राहतं. आवडणारी व्यक्ती कधीच बघा प्रत्यक्षपणे वयस्कर होत नसते. आपण विचार करतो, अरे ही तर व्यक्ती पाहायला जर गेलो तर प्रत्यक्ष आपल्या जीवाभावाची होती, लहानपणापासून माझ्यासोबत होती, आपला मित्रपरिवार असू दे, बरोबर की नाही. आपण विचार करायचा, अरे हा तर माझ्या बालपणीचा मित्र आहे, पहिलीच्या वर्गापासून पंधरावीपर्यंत हा माझ्यासोबत शिकला आणि हा एवढ्या उंचीपर्यंत पोहोचला आणि मी अजून इथेच. मग आपण आपल्याला कधी कमी लेखायचं नाही. आपण आपल्याला जी परिस्थिती शिकून जाते ना, त्या परिस्थितीवर मात करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यासाठी साथ हवी ती म्हणजे परमेश्वराची. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपण जी कार्याची सुरुवात करणार आहोत त्या कार्याची सुरुवात प्रत्यक्षपणे श्री गणरायाने कर, नक्कीच त्याचा श्री गणेशा बघा प्रत्यक्षपणे नामस्मरणानेच होईल आणि दिलेलं कार्य हे केव्हा पूर्ण होईल हे तुलासुद्धा कळणार नाही, कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. जय जय रघुवीर समर्थ.